हाय हॅलो नमस्कार, नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता वाजले चार वाजलेलं आहे आणि चार वाजता चाललेलं आहे.
हे बघा, आम्ही कांदा काढायला लागलोय.
हे बघा कांदा काढा लागल्यात बघा, सगळं गँग आहेत रानात. एक कांदा हे बघा, एवढा कांदा झालेला आहे. कांदा कधी लावलं होतं ते पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. चला एक हं हं
शंभरला किलो घ्या. बिडबेड कसला.
कांदा काढायचं चालू आहे. मस्त कांदा मोठा मोठा झालेला आहे. सगळेजण आहेत शेतात, कांदा काढायला लागला. चला मी पण काढतो. व्हिडिओ झालं आणि कॅरेट भरून द्यायला लागल्यात काढून आणि बाबा तिथे नेऊन टाका लागल्यात, ते पण दाखवतो तुम्हाला. पहिला हे सगळं काढून घेतो आम्ही. दोन दिवस पाऊस आलेलं त्यामुळं राहिलं ते, अजून वाळलेलं नाही खरं. कांदे काढायचं जोरात चाललेलं आहे बघा. शेतात पोरं आहेत सगळे आहे आम्ही. इकडे ताई आहे, ताई आलेला का काल आलेला आहे कांदा <laughs> चाललंय कांदा काढायचं बघा.
हे बघा, कांदे काढलेले आहेत.
दोन तीन दिवस झाला पाऊस जोरात पडलेला आहे आणि कांदा गेल्या आठवड्यातच कांदा काढायला पाहिजे होतं आणि आता खूप चिखल झालेला आहे, तरी बी काढायला पाहिजे, नाहीतर कांदा बाद व्हायला लागल्यात, म्हणूनच काढायला लागले बघा. केवढं चिखल झालेलं आहे तरी बी काढायलाच पाहिजे ते. दोन दिवस सोडलं तर कांदा आत बाद होते, त्यामुळं आता काढायला लागलोय आम्ही.
इकडे बघा पोरं पण काम चाललेलं आहे पोरांचं पण, आणि तिकडं ह्यानी आहेत, बाबा आहेत, सगळ्यांचं काम सुरू आहे. इकडं आणून टाकलेलं आहे बघा सगळं, आणि आम्ही कापून टाका लागलोय. खरं लय चिखल झालेला आहे बघा, कांदा कसं झालेला आहे. दोन दिवस पाऊस भरपूर पडलेला आहे, गेल्या आठवड्यात काढायला पाहिजे होतं आणि कांदा असं झालेला आहे. आता दोन तीन दिवस पाहिजे वाळायला हे. आणि ताई आणि मी इकडं कापून टाक टाका लागलं होतं. आणि इकडं बघा लक्ष्मी सगळं भांडी झाडू मारून कपडे तेन काढून सगळं संध्याकाळचं काम आवरलं होतं. ती भांडी घासून घेऊन आल्या आणि लावा लागल्या.
आणि इकडं ह्यांचं पण काय काम चाललेलं आहे. आणि पावसामुळं लाईटीचं वायर तुटलेलं होतं वाऱ्यामुळं. पावसात पाऊस वारं खूप सारा पाऊस म्हणजे जास्त पडलेलं होतं. तो शॉर्टमध्ये पण टाकलेला आहे पावसामुळं कसं झालं होतं आमचं घराचं अवस्था. आणि बघा वर बसलेला आहे सम्राट आणि ते वायर तुटलेलं होतं ते जोडून भर घालायला लागल्यात. दोन दिवस तर लाईट नव्हती रात्री. बघा सम्राट कसं बसलेलं आहे. आणि इकडं संध्याकाळचं शेळ्यांना काय घा मक्का टाका लागल्यात पवन. आणि एक एक वाटी मक्कं आणि थोडं तांदूळ टाकायचं असतंय शेळ्यासनी. आणि इकडं मी भाकरी करणार आहे म्हणून ते लक्ष्मी चूल पेटवा लागल्या आणि पीठ फरशी त्यांनी सगळं टाकून तयार करून ठेवली ती. मी ताई म्हटले तू स्वयंपाक कर जा आणि मी थोडा आहे मी कापतो म्हणून. बघा इकडं पवन शेळ्यासनी मका आणि तांदूळ मिक्स करून टाका लागले तो. मी टाकतो म्हटलं. बघा कसं करतोय तो, त्याला व्हिडिओमध्ये यायला लय हव हौस आहे. आणि आत सगळं शेळे शेळ्यासनी बांधलेलं होतं. बघा कसं ते पण दारावर येऊन थांबलेलं आहेत. संध्याकाळची कामं असते म्हणजे सकाळी थोडं संध्याकाळी थोडं असं मक्कं आणि तांदूळ मिक्स करून ठेवायचं. शेळ्यासनी चांगलं असते ते. बघा सगळ्यांचं एक एक बुट्टी केलेलं आहे आम्ही. आणि एकत्र ठेवलं तर एक खातं एक नाही आहे म्हणून सगळ्यांना वेगवेगळं ठेवायचं असं. चला इकडे खायला लागल्यात शेळी. आणि इकडे मी हातपाय धुवून घेतलं, आता भाकरी करतो. आणि ताई म्हटलीत मी तेवढं कापतो आणि तू स्वयंपाक कर जा म्हणून, कारण उद्या पोरं जाणार आहेत. बघा लक्ष्मी फरशी पण धुवून ठेवा लागल्या, उद्या ती पण जाणार. आणि माझं बस भाकरी करून झालेलं आहे. इकडं पोरं खेळत बसलेलं आहेत. कांदा चिरायचा थोडा आहे अजून, ह्याने पण बसलेलं आहे. माझं भाकरी करून झालं, भात घातलेला आहे. आणि हे बघा एवढं भाकरी केलेलं आहे. उद्या पोरं जाणार आहे म्हणून चिकन आणलेलं आहे, चिकन पण करायचं आहे मला.
बघा. आणि मसाला पण करून ठेवलेला आहे लक्ष्मीनं. इकडे बघा सगळं तयार करून ठेवलेलं आहे ती. चला मला चिकनचं भांडं काढून करा, चिकन करायला भांडं हाताला येत नव्हतं, आशिषला बोलवलं. पोरं बघा किती मोठं झालेलं आहेत माझी. आणि एवढं लहान म्हणजे अजून मला वाटतच नाही एवढं मोठं झालेलं आहे माझी पोरं म्हणून. मला हाताला येत नाही, आशिषला काढून दिलं ते पातील. चला आता इकडे बघा स्वयंपाक आवरले, सगळे इकडे जेवायला बसलेलं आहे. चिकन रस्सा सुक्का केलेला आहे, भाकरी भात सगळं स्वयंपाक आवरलेला आहे. आणि पोरं म्हणजे वेळ वेळ झालं होतं, दहा वाजलेला आहे. म्हणून पोरासनी म्हटलं तुम्ही जेवून घ्या, मी चपाती करत होतो. पहिला त्यांना वाढून दिलं, झोप आलंय म्हणत होते. मग नंतर मी आणि ताई हिनी बसलो. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.